अखेर गरीब शेतकऱ्याचं पोरगं जिंकलं. मराठ्यांचं हृदयसम्राट असलेले मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला झुकवलं. देवेंद्र फडणवीस यांनी कोर्टाकरवी काही करून घेतलं तरी मराठे हटले नाहीत आणि आज गुलाल उधळत मुंबईतून माघारी येणार. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन राजकीय तसेच इतर घडामोडी बघायला मिळतील. नेमकं आपण काय झालंय ते बघूया. राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांच्यासोबत मंत्री, आमदार हे मनोज जरांगे पाटलांना आज आझाद मैदानात भेटायला आले. जो काही मसुदा घेऊन ते आले होते त्याचा GR काढायचा आहे ते जरांगे पाटलांना दाखवलं आणि त्यातील अतिशय महत्त्वाच्या अशा मागण्या जरांगे पाटलांच्या आणि मराठा समाजाच्या सरकारला मान्य कराव्याच लागल्या. कोणकोणत्या मान्यता त्यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे हैदराबाद गॅजेट तात्काळ लागू होणार. हैदराबाद गॅजेट लागू झाल्यामुळे मराठवाड्यातील सर्व मराठे हे कुणबीमध्ये जाणार आणि OBCमधून आरक्षण घेणार, त्यामुळे सर्वच मराठवाड्यांना हा फायदा झालेला आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी आणि मागणी आहे ते सातारा गॅजेट आणि औंध संस्थांचं गॅजेट हे एक महिन्यानंतर लागू करणार. त्याच्यातील जे पेच आहेत ते सुद्धा सुधारणार आणि ते सुद्धा लागू केल्याने पश्चिम महाराष्ट्रातील सर्व मराठे हे आरक्षणात येणार. त्यानंतर पुढील महत्त्वाची मागणी पाटलांनी ठेवली होती, जे काही तरुण मराठा युवकांवर गुन्हे आहेत ते गुन्हे मागे घेणार. ते सप्टेंबरपर्यंत सरकार GR काढून सर्व गुन्हे मागे घेणार जे आंदोलनामध्ये मराठा युवकांवरती झाले होते. त्यानंतर पुढील अतिशय महत्त्वाची मागणी होती, मराठा आणि कुणबी एकच आहेत तर GR काढायला 2 महिने आम्हाला द्या असं सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे ही महत्त्वाची मागणी आज जरी नसली तरी सरकारने ती 2 महिन्यानंतर आम्ही मान्य करून मराठा आणि कुणबी एकच आहेत असं ते GR काढणार आहेत. सगळे सोयरे 8 लाख हरकती आले, त्यामुळे थोडा वेळ पाहिजे, त्यामुळे सगळे सोयरेसुद्धा काही दिवसांनी या आरक्षणामध्ये येतील. त्यामुळे जरांगे पाटलांनी जे ज्या मागण्या केल्या होत्या त्यातील 99% मागण्या ह्या मान्य झाल्या असताना आंदोलनासाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलं अशांना सरकार 15 कोटींची मदत देणार आहे. त्यामुळे हा सुद्धा एक अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे. तसेच 58 लाख कुणबी नोंदीच्या याद्या ह्या प्रत्येक ग्रामपंचायतीत लावणार आहेत की त्यामुळे गावामध्ये प्रत्येक मराठा कुटुंबात समजेल की आपल्या कोणत्या नोंदी सापडलेल्या आहेत. त्यामुळे या नोंदी जर सापडल्या तर अनेक जणांना आरक्षणात येण्यास अतिशय सुलभता येईल आणि शिंदे समितीला अजून कार्यकाळ वाढवण्यास सुद्धा सरकारने मान्यता दिलेली आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाच्या मागण्या मंजूर झाल्याने मराठ्यांनी CSMT station बाहेरच गुलाल उधळून जरांगे पाटलांच्या घोषणा दिल्या. तसेच अनेकांनी सांगितलं की छत्रपतींचे जे आता सध्या वंशज आहेत त्यांच्यापेक्षा आम्हाला मनोज जरांगे पाटील हेच महत्त्वाचे आहेत, कारण आमच्यासाठी ते 8-8 दिवस 15 दिवस उपाशी राहतात, परंतु जे वंशज आहेत त्यांच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही असं म्हणत जरांगे पाटलांचा विजय हा सर्वात मोठा विजय आहे, म्हणूनच सर्वांनी गुलाल उधळला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पाटलांच्या यशाने पाटलांना पुन्हा एकदा मराठ्यांच्या हृदयात कोरून ठेवलं आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद.